बातमी नाशिकहून. नाशिकमधील येवला शहराला चार दिवसाआड पाणीपुरवठा केला जाणार आहे. पालखेडच्या आवर्तनामधून कमी पाणी मिळाल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. पाण्याची नासाडी करू नका, नगरपालिकेनं नागरिकांना आवाहन केलंय. येवला शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलाव टप्पा क्रमांक दोन मध्ये पालखेडचे आवर्तनामधून कमी पाणी मिळाल्यानं शहराला यापुढे चार दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय येवला नगरपालिका प्रशासनाने घेतला असून नागरिकांनी पाण्याची नासाडी न करता पाणी हे जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि या साठवण तलावा परिसरातून आढावा घेतलाय आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूया.
पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलाव टप्पा क्रमांक दोन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण बघू शकता की माझ्या मा- पाठीमागे याच साठवण तलावातून येवला शहराला पाणी पुरवठा करण्यात येतो. अ, पालखेड डाव्या कालव्यातून अ, जे पाणी मिळतं त्याद्वारेच अ, या साठवण तलाव भरण्यात येतो. यावेळी नगरपालिका प्रशासनाने पालखेड डाव्या कालव्या अ, कडे चार मीटर पाण्याची मागणी केली होती, मात्र प्रत्यक्षात पालखेड प्रशासनाने दोनच मीटर पाणी दिल्याने अ, अक्षरशः यापुढे अ, येवला शहराला अ, चार दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय येवला नगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. त्यामुळे अ, नक्कीच अ, येवल्यातील नागरिकांनी यापुढे पाण्याचा वापर अ, योग्यरित्या करावा असे आवाहन देखील येवला नगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले असून अ, एकंदरीत बघितलं तर अ, नव्वद एकरांमध्ये हा साठवण तलाव असून अ, दिवसेंदिवस अ, वाढती उष्णतामुळे बाष्पीभवन पाण्याची पातळी कमी कमी होत असल्याने यापुढे चार दिवसाआड पाणी पुरवठा येवला शहराला करण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.